येते बाळा? हा, किती येतं पाणी? कुठेपर्यंत येतं?
खूप येतात.
गार गार पाणी आहे.
हा.
मग रोज वडील तुझ्या खांद्यावरती वगैरे आणतात ना तुला?
हा.
पहा, हा हे निरागस मुलं आहेत. ह्या मुलांच्या तोंडून पण ऐकतोय आणि मुलं म्हणजे देवाघरची फुलं. हे मुलं कधी खोटं बोलत नाहीत आणि शेतकरी तरी खोटं बोलायचा संबंधच येत नाही. आपण पाहू शकता, अशी जर मुलं एवढ्या गार पाण्यातून येत असतील आणि त्या पाण्यामध्ये साप, विंचू असे एक ना अनेक प्राणी असतात, दंश करणारे प्राणी असतात, त्यांचं ते आपण सगळं पाहून देखील जर आपण त्या मुलांना अशा धोक्यामध्ये घालू तर खरोखरच आपल्यासाठी ही निंदनीय बाब आहे, चिंतेची बाब आहे.
गुराप्पा बिराजदार.
कुठून आलात तुम्ही?
औज औज आजच्या गावावर औजला चाललो.
हा, औज आणि आचेगावला जोडणारा रस्ता आहे.
रस्ता हा ब्रिज हे झुआरी सिमेंटचा हा पूल आहे.
हा, काय त्रास आहे तुम्हाला?
शेतकरी, सर्व शेतकऱ्यांना त्रास आहे याचा.
कशाचा?
हे जाणं येणं रस्ताच बंद होत आहे हो पुलामुळं.
पाण्यामुळे काय होतं? पाण्यामुळे तर पाणी तरी तुम्ही सगळ्यांना मागताय आणि आज पाणी तुम्हाला मिळतंय तर कंपनीवाले पाणी देऊ लागलेत, तर मग तुम्ही कंपनीच्या विरोधात कशाला बोलताय?
पाण्यामुळं तर सगळं नाही, कंपनी विरोध नाही म्हणजे काय, हे लोकांना जाणं येणं आणि शेतकऱ्यांना गाड्या असं जाणं येणं लोकांना ताप आहे, बाकी आहे त्याचा.
हा, अच्छा
हा, ह्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ लागलाय.
अच्छा.
हा, आणि हे सिमेंटचा धुराळा जो डस्ट आहे सगळा सगळीकडे शेतामध्ये पसरून लोकांना त्रास याचा लय होऊ लागलाय.
हम्म हम्म. अच्छा,
हा, आणि हे हा पुला ह्या
हे पाणी जे साचलंय काका, किती दिवसापासून साचलेलं आहे पाणी?
हे आता हे 2-3 महिने
पावसाळा तरी संपून आता दुसरा तिसरा महिना चालू आहे, तरी देखील पाणी एवढं आहे, गुडघ्याला पाणी आहे.
चालू, बरोबर आहे. आहे, हा.
मग तुमची मुलं कशी येतात हो शाळेला इकडून?
हे असंच हैराण तो हैराण सगळं काय उजून डोक्यावर घ्यायचं.
हा, त्या पाण्यामध्ये साप विंचू वगैरे आताची दोन मुलं बोलले की साप वगैरे निघाले.
हा, जीवाला धोका प्रत्येक लोकांना आहे. ह्यामध्ये ब्रिजमुळं सगळे हिंसर पाणी सुद्धा इथे बसते तो त्याच्यामध्ये येऊन, आणि साप विंचू हे तर आहेच. हे सर्व शेतकरी लोकांना ह्याचा ब्रिजमुळं ताप आहे, जाणं येणं अवघड झालंय. आणि हे पाणी लवकर लवकर काढून द्यायचं त्यांनी, हे करावं कारखाना लोकांना. हा.
ठीक आहे. आता आपण पाहू शकताय, आता NGTV Marathi news channel ground वरती पोहोचलेला आहे. आपण आपल्या बुटाला, आपल्या पायाला पाणी लागलं तर आपण किंचाळतो, एवढं गार पाणी आहे. पण ह्या शेतकरी आणि शेतकरी वर्गाला, ह्या मुलांना सगळ्यांना अशा पाण्यातून प्रवास करावा लागतो. ज्या कंपन्यांना आपण आपल्या जमिनी मातीमोल भावाने जमिनी दिल्या, सगळं झालं, कशा संदर्भात जमिनी दिल्या तर इथे विकास होईल, विकासाच्या नावाखाली आज त्याच कंपन्या आपल्या विद्यार्थ्यांचं आणि आपल्या शेतकऱ्यांचं जर असं खच्चीकरण करत असतील तर त्या कंपन्यांचा आणि त्या विकासाचा काय अर्थ आहे? त्या संदर्भामध्ये आपण आता जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. दादा, काय नाव तुमचं?
रामदास सलगर.
काय तुम्हाला त्रास हो? किती दिवसापासून पाणी आहे?
आम्हाला इथं 3 महिन्यापासून मोरीमध्ये आरोग्यामध्ये पाणी थांबल्यामुळं जायला यायला त्रास आहे.
हो.
म्हणून त्यांना कंपनीला वारंवार आम्ही तक्रार करूनही ते लोकांनी आपला विचार म्हणजे हेच घेत नाहीत ते.
हम्म
म्हणजे तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला पाणी म्हणजे आमची मोटर जळाली, आठवड्याला तीनदा यांची मोटर जळेल का?
हम्म. हो.
आठवड्यातनं तेच सांगतात, वारंवार तेच सांगतात.
एकच कारण सारखं सारखं.
एकच कारण. मग इथल्या ह्याच्याला कॉन्ट्रॅक्टर इथली गावातले आहेत. कुठली मोटर आणते ती काय की वारंवार तीच मोटर लावायचं आणि तीच जळाली म्हणून त्यांचा फायदा आहे.
हो हो हो.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट लोकांचा फायदा आहे. मग त्या लोकांना आम्ही सांगितलं तर नाही, आम्हाला का माहित नाही, त्या कंपनीला जावा तक्रार.
हो.
कंपनीत गेलं ना, कंपनीत गेल्यावर तिथली साहेब लोक तुम्हाला तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, हे करतो.
हा.
म्हणजे त्या लोकांनी असं आम्हाला दाब देतात.
अच्छा.
म्हणजे तर आम्हाला आज ऍक्च्युली आमचं दिवसभर ऊस लावायचं म्हणजे शेताकडे ऊस लावायचा आणि ऊस जायचं टायमिंग आहे. त्यांना पर्यायी रस्ता त्यांनी दिले, पण ते रस्ता पाण्याने सगळं बंद झालेलं आहे आता. तर आम्ही काय म्हणतो, पाणी नाही काढलं तर हे आहे, आम्हाला पर्यायी रस्ता डांबरी करून द्या. आणि त्यांनी पक्का रस्ता म्हणून असं पहिलाच दिले त्यांनी लिहून तहसीलदारला, कलेक्टरला.
हा.
आता आम्ही आता पुरा म्हणजे वळसंगला अर्ज दिलेला आहे, परत आता तहसीलदारला दिलंय, प्रांतला दिलंय.
हा. हा.
आता तेवढं दिल्यामुळे 2 दिवसातलं कचरा बिचरा थोडं उचलले, परत हाय तर तीच परिस्थिती आहे इथं.
हा. ज्या वेळेस शेतकरी आपल्या अडचणी, आपले गाऱ्हाणे घेऊन या कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे जातो तेव्हा त्यांना दमदाटी करण्यात येते, जीवे मारण्याची धमकी देण्यात येते. आणि अशामध्ये जर असे असे प्रकार या शेतकऱ्यांसोबत होत असतील तर आपण या लहान मुलांकडे काय बघायचं? आणि हे तर आपण म्हणतो देशाचं भविष्य आहे. आपलं भविष्य जर अंधारामध्ये असेल तर शेतकरी म्हणतात की आम्ही मुलांना शाळेत पाठवण्यापेक्षा, त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्यापेक्षा घरी बसवलेलं लाख पटीनं बरं, असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या बातमीचा पुढील भाग उद्याच्या अंकात पाहूया. आपल्या भागातील समस्यांना वाचा फोडण्यासाठी आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. त्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. NGTV Marathi news चॅनलसाठी ब्युरो चीफ निजाम शाह शेख, कॅमेरामन रहमान शेख सोबत बंदगी, औज आहेरवाडी.